जिल्हा स्त्री रुग्णालय येथे मानव सेवा फाउंडेशनच्या वतीने पत्रकार शरद शेगोकार यांच्या हस्ते केले अन्नदान. मानव सेवा फाउंडेशनच्या वतीने दर शनिवारी जिल्हा स्त्री रुग्णालय येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो. त्या अनुषंगाने दिनांक चौदा सप्टेंबर शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता पत्रकार शरद शेगोकार यांनी यांच्या कार्यक्रमात सहभाग घेत त्यांच्या शुभ हस्ते मानव सेवा फाउंडेशन तर्फे रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान करण्यात आले. तर एकादशी निमित्ताने साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी दोनशेच्या जवळपास रुग्णांच्या नातेवाईकांनी या खिचडीचा आनंद घेतला. यावेळी मानव सेवा फाउंडेशनचे विवेक सातपुते, सीतारामजी मुंदडा, राजेश धनगावकर, शुद्धोधन इंगळे व राहुल खंडाळकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी मानवसेवा फाउंडेशनचा एक साधा छोटासा सदस्य. आम्ही मानवसेवा फाउंडेशन हे दोन हजार अठरापासून, नोव्हेंबर दोन हजार अठरापासून सुरू केलेलं आहे. आमचा हा फाउंडेशन दुरुस्त म्हणजे सुरू करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे की गोरगरीब आणि जे गरजवंत नागरिक आहे त्यांच्या पोटात दोन घास गेले पाहिजे, त्यांना दोन घास मिळाले पाहिजे, म्हणून हा उपक्रम चालू केला. तर छोट्या खाणी म्हणजे पहिले आम्ही पाच दहा लोकांनीच चालू केला, पन्नास पन्नास रुपये रोज हे घेऊन. पण आज असं कंडिशन आहे, लोकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेला आहे आणि आज जवळपास सहा वर्षापासून या लेडी हार्डिंग हॉस्पिटलला आम्ही प्रत्येक शनिवारी सकाळी नऊ वाजता या इथल्या गोरगरीब लोकांना आणि त्यांच्या रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान पुरवतो. पुरवतो म्हणजे ईश्वर आमच्याकडून हे काम करून घेते. आणि हिवाळ्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात जवळपास अडीचशे ते दोनशे असे ब्लँकेट्स जे गोरगरीब लोक असतात, उघड्यावर झोपलेले लोक असतात, त्यांनासुद्धा आम्ही ते ब्लँकेट वाटप करतो. याच्या व्यतिरिक्त वृक्षारोपणचे कार्यक्रम आहेत, ना आपलं गजानन महाराजांचे पालखीचे दिंडीचे कार्यक्रम असतात. या सर्व स यांच्यामध्ये सहभाग घेतो आणि या या सहभागामध्ये आमच्या मंडळाचे सर्व सदस्य राजेश भाऊ धनगावकर आहेत, मुंदडाजी आहेत, राहुल खंडाळकर आहे, खरात साहेब आहेत, सिद्धू भाऊ आहेत, हे सर्वांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो आणि या जे जी जनता आहे जी आम्हाला सहकार्य करते आणि आमच्याकडून प्रसाद घेते त्यांचा सर्वांचा मी आभार मानतो.